राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत आणि मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, जे आपल्याला शुगर होती ना, त्या शुगरसाठी मी तुम्हाला आयुर्वेदिक रामबाण औषधं सांगणार आहे. तर मंडळी, शुगर होण्याचे भरपूर प्रकार आहेत बरं का. 2001च्या अगोदर शुगर काय असते आई कुणालाच माहीत नव्हती, नाही का?
हे साखर, शुगर आणि साखर हे माहितीच नव्हतं बघ पहिलं.
हां, पण मंडळी 2001च्या नंतर भरपूर असे माणसं, भरपूर असे पेशंट आढळायला लागले, नाही का?
लई साखरेवाले झाले.
आणि भरपूर ताईंनी दादाने आपल्याला अशा कमेंट केल्या, दादा आजकाल लहान मुलं असू द्या, तरुण मुलं असू द्या, नाही का, 20-25 वर्षाचे, त्यांना सुद्धा साखर होत आहे.
त्यांना साखर आणि शुगर.
आपल्या निसर्गामध्ये मंडळी जांभूळ झाडं भरपूर आहेत, म्हणजे जांभळीचे झाडं भरपूर आहेत. जांभळाचं सीजन आलं का ते जे जांभळं असतात ना, ते जांभळं खायचे आहे आपल्याला आणि त्याच्या बिया जपून ठेवायच्या आहेत, बरोबर नाही?
हो.
तर त्या बियाचं काय करायचं आहे आपल्याला, पावडर बनवून ठेवायची आहे आणि व्यवस्थित वाळून द्यायची आहे पावडर. आणि तुम्हाला जर शुगर असेल, कितीही शुगर असू द्या,
दर दिवस एक चमचाभर ती पावडर प्यायची.
बरोबर आहे ना मंडळी. माझी आई आहे ना, माझ्या आईने गावामध्ये इतर पाहुण्या रावळ्यात इतक्या वेळा औषध दिलेले आहेत हे, आणि इतक्या जणांना औषध सांगितलेले आहे नी, त्यांनी आई केल्याच्या नंतर 1 ते 1.5 महिन्यातच फरक पडला त्यांना, नाही का?
त्यांना साखरेला. हा,
बरोबर ना. जांभळीचे जे बिया असतात ना, त्या पावडरला एक्सपायरी डेट नाही आहे, वर्षभर चालती, 2 वर्षभर चालती. सकाळ संध्याकाळ आपल्याला एक एक चमचा प्यायचा ना गार पाण्यामध्ये.
चमचा प्यायचा. हा.
आणि मंडळी आता दुसरा उपयोग आहे, आता आपल्याकडचे जांभळे संपले नाही का, तर त्याचा सगळ्यात सोपा उपाय तुम्हाला मी सांगतो.
हा ना,
जांभळाच्या बिया जरी नाही घेतल्या तर जांभळाचे पानं चालतील बरं काही, पानं तोडायचे, वाळवायचे आणि त्याची पावडर बनायची आणि एक एक चमचा सकाळ संध्याकाळ आपल्याला ती प्यायची आहे.
चालते ना. पावडर बनवायची, प्यायचा.
जेवणाच्या नंतर प्या आणि सकाळी उठल्या उठल्या प्या. तर हा एक उपाय झाला मंडळी. तर मंडळी व्हिडिओला कंटिन्यू करा बरं का, मी तुम्हाला झाडपाल्याचे 2-3 आयुर्वेदिक औषधं सांगणार आहे आणि नंतरच तुमच्या घरात एक स्वयंपाकामधला घरगुती आयुर्वेदिक उपाय सांगणार आहे.
हम्म.
तुम्हाला त्याच्यावर विश्वास नाही बसणार, पण तुमचा जो बीपी असेल, तुम्हाला शुगर असेल, कितीही कडक असू द्या, कितीही हाय प्रेशरवाले असू द्या, एक महिन्यात मुळासकट नष्ट होणार नाही का.
हो.
तर मंडळी मी तुम्हाला शुगरसाठी दुसरा आयुर्वेदिक उपाय सांगणार आहे. जे आपलं कारला असतं ना, कारला आपल्या बाजारामध्ये भेटतं, मार्केटमध्ये भेटतं. ताजी ताजी कारलं घेऊन यायचं आहे, एक कारलं भरपूर होतं आणि त्या कारल्याचा फक्त एकच चमचा रस काढायचा नाही आणि तो रस सकाळ संध्याकाळ प्यायचा आहे ना आपल्याला.
रस रस काढायचा, प्यायचा. हा,
मंडळी हा उपाय इतका छान असणार आहे ना. आणि तो रस कशाने काढायचा आई?
कारलं ठेचलं का त्याचा रस निघतोय ना.
आई जर आपण कारल्याचा जर मिक्सरमध्ये रस काढला ना, त्याचे गुणधर्म थोडे कमी होतात.
हा, मग आपण ठेसा ना,
पण जर कारलं कापलं आणि ठेचलं आणि फडक्यात जर पिळवलं तर लगेच रस निघतो नाही का.
पिळून घ्यायचं, रस निघतो.
तर सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला कारल्याचा रस प्यायचा आहे. एक महिना मंडळी फक्त हा उपयोग करा, तुमचा बीपी आणि शुगर तुम्हाला नसल्यासारखं होईल नाही का.
हो.
तर मंडळी आता मी मुद्दे उचलतो आई नाही का, आपल्या प्रेक्षकांना एकदम घरगुती सोपा राहील नाही का.
हा, घर. हा,
मंडळी, तुम्हाला जांभळाचं जड जाईल औषध, कारल्याचं जड जाईल औषध, पण हे जे औषध सांगणार आहे ना, अगदी हे औषध ऐकून तुम्हाला खूप आनंद वाटणार आहे आणि तुम्ही लगेच उद्यापासून तयारी करणार आहे, नाही का?
हा.
मंडळी, जे आपलं स्वयंपाकघर असतं आणि जी आपली महिला असते घरामध्ये, तीच एक डॉक्टर असते, पण तिच्यावर जबाबदारी असते, नाही का, सगळ्या घरादाराची.
हा. हा.
आपल्या लहान मुलांना काय द्यायचं आहे सर्दीसाठी, खोकल्यासाठी काय द्यायचं आहे. आता जे भरपूर पुरुष आहे, महिला आहे, त्यांना शुगर आहे. मंडळी, मी इतका जीव तोडून तुम्हाला का बरं बोलत असतो आई, का गं?
खरं आहे म्हणून.
माणसाला एकदाच आयुष्य आहे आणि त्या आयुष्यामध्ये येऊन आपल्याला मंडळी काहीतरी पुण्य कमवायचं असतं.
हा. मग
आणि महाराष्ट्राची आणि भारत देशाची संस्कृती अशी आहे, खूप पुण्य करावं लागतं तो आपल्याला भारत देशामध्ये जन्म भेटतो.
जन्म भेटतो.
कारण की आयुर्वेदाचा शोध हा महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामध्ये पहिला लागलेला आहे.
हा.
सर्दी असू द्या, कफ असू द्या, खोकला असू द्या, सगळे औषधं आपल्या या स्वयंपाकघरामध्ये असतात, नाही का?
हा.
तर मंडळी, हे घेतलेले आहेत मी मेथी दाणे. हे बघू शकता, हे आहेत मेथी दाणे. एक अर्धा चमचा फक्त, हा, बघून घ्या, जास्त नाही, फुल चमचा नाही, छोटा नाही, अर्धा चमचा फक्त. एक ग्लास पाण्यामध्ये आपल्याला हे मेथी दाणे टाकायचे आहे, फक्त अर्धा चमचा, जास्त नाही. ते एक साधारण 15 ते 20 बिया भरपूर झाल्या ना,
20 ब्या. हा, 20-25 ब्या लय होत्या त्या.
आहे की नाही? हे जे मेथी दाणे आहे आणि पाणी आहे, याचा उपयोग कसा करायचा?
आता हे भिजलं का रात्रभर.
म्हणजे टाकायचं, हे बनवायचं कधी? संध्याकाळी झोपायच्या टायमाला.
हा, हे संध्या झोपायच्या टायमाला भिजायला टाकायचं.
हां
भिजून देत सकाळच्या पारी ते टम फुगत्या.
हा, फुगून निघातात मटकी वणी.
उठलं मटकीवाणी उठलं ते पाणी अनुशापोटी पिऊन घ्यायचं आणि ते मेथी दाणे चावून खाऊन घ्यायचे.
चवून खायचे.
हा, चावून खाऊन गिळून घ्यायचे.
बरोबर. तर मंडळी, हा
असं जर तुम्ही 8 दिवस केलं, 8 दिवस करा, 15 दिवस करा, तुमची साखर आहे ना लगेच लेवलला येते ती साखर.
आप लगेच लेवलला येते ना.
नित्यनियमाने जर तुम्ही केलं तर तुम्हाला एक 8-15 दिवसात रिझल्ट भेटून जाते.
त्याच्यानंतर आपण किती साखरेचं खाल्लं तरी साखर वाढत नाही आपले, नाही का?
साखर नाही वाढत.
संपूर्ण तुमचं शुगर दूर करण्यासाठी हा मेथी दाण्याचा काढ्याचा उपयोग तुम्हाला कंप्लीट 1 महिना करायचा आहे. 100% मधून 70 ते 75% तुमची शुगर ही निघून गेलेली असणार शरीरामधली, जातीच, नाही का?
जातीच जाती. हे लय उपयोग केलेले आहेत मी सांगितल्यापासून लोकांनी.
बरोबर आहे ना? आणि सगळ्यांना फरक पडलेला आहे की नाही?
सगळ्यांना फरक पडलेला आहे.
तर मंडळी, हा होता आजचा एकदम घरगुती अगदी सोपा उपाय, बरोबर आहे का नाही?
सोपा उपाय. मग
तर मंडळी, मी तुम्हाला सुरुवातीला अवघड काढे बनवायचे सांगितले, जसं की जांभूळ असू द्या, त्याचे पानं असू द्या. आता मंडळी तुम्ही शहरामध्ये राहता, तुम्हाला शक्य नाही, नाही का ते जांभळाचा उपयोग वगैरे
शहरामध्ये राहिले तरी जांभळं इकायला येत्या.
विकायला येत्या, पण आता सध्याचा टायमिंग कसा असतो हा, पण त्यापेक्षा आई हा त्याच्यापेक्षा जालम उपाय आहे ना, सोपा आहे आणि रामबाण उपाय हा.
आता नाही आहे पण जांभळाच्या दिवसात. हे सोपा सोपा उपाय आहे, रामबाण उपाय आहे.
तर मंडळी, मी आशा करतो हा जो उपयोग सांगितलेला आहे ना मी, तुम्ही नक्की उद्यापासून सुरुवात करणार, नाही का?
ते तुम्ही करा, सुरुवात करा.
आणि आठवणीने सुरू करा.
मग
आपल्या भरपूर दादांनी आणि ताईंनी कमेंट केल्या त्या आणि बऱ्याच दिवसाच्या कमेंट केल्या त्या, त्याच्यामुळे मी पण ह्या व्हिडिओमध्ये लक्ष घातलं आणि तुम्हाला आयुर्वेदिक उपाय सांगितले.
सांगितलं.
तर मंडळी, मी जे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उपयोग सांगितलेले आहे नक्कीच आठवणीमध्ये राहिले असतील, कारण की भरपूर सोपे उपाय मी सांगितलेले आहे. तर मंडळी, तुमच्या मनामध्ये जर काही शंका असतील, आणखीन जर कुठले आयुर्वेदिक उपाय, औषधी वनस्पतीची जर ओळख करायची असेल तर मंडळी तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करून कळवा. आपले जे प्रेक्षक आहे त्यांनी जर याचा उपयोग केला घरगुती तर एक साधारण त्यांनी सुरुवातीला 15 दिवस जरी केला आणि त्याच्यानंतर 7-8 दिवस जरी बंद केला तरी चालतं आहे की नाही?
चालतं ना ते. मग चालू बंद करा ना.
मंडळी कुठली हा, चालू बंद करायची नाही का?
8-15 दिवस प्या, 4-2 दिवस बंद ठेवा, परत 4-2 दिवसांनी सुरू करा.
हा, तर मंडळी, तुम्हाला आजचे आयुर्वेदिक उपाय कसे वाटले ना नक्की कमेंट करून कळवा. आणि जर व्हिडिओमध्ये मी जे काही सांगितलेलं आहे त्याच्यात जर तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, आम्ही त्याला उत्तर देऊ नाही का?
हो.
जे आमच्या सांगण्यामध्ये काही राहिलं असेल, काही जर चुकलं असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवू शकता. मग आम्ही तुम्हाला कमेंटला उत्तर देऊन आपण आपला प्रश्न मिटवू शकतो.
हो.
आणि आपलं मंडळी गावची चव यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, पुन्हा आणि परत एखाद्या अशा नवीन आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया किंवा आयुर्वेदिक उपायामध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.